तर आयआयटी बॉम्बेचं नाव आयआयटी मुंबई केलं नाही यासाठी देवाचे आभार आहेत, असं वक्तव्य केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी केलं. आयआयटी मद्राससाठी हे लागू असून ते अद्यापही आयआयटी मद्रासच आहे, अशीही जोड त्यांनी केली. त्यांच्या या वक्तव्यामुळे आता राजकीय वर्तुळातनं टीका होते.
Concerned, thank God it still remains this name. You have not turned Mumbai. <laughs> So that's one another compliment to you. And also true for Madras. It remains IIT Madras. It's been being a pioneer, one of the earliest IITs, been a very consistent partner of the Department of Science and Technology ever since the department came into being. And also most of the flagship initiatives from time to time have been partnered by some of the important institutes, 2 or 3 in India, of which IIT Bombay is one. And currently, if you talk about, to cut long stories short, of course, the National Quantum Mission, I'm glad to go through this. I think it's the first of the indigenous attempt. And that's why I was saying it needs to be highlighted so the people know what's happening, at least the professionals and those stakeholders who want to make the best use of it should know and should try to be here and learn more about it. And of course, about the Bharat Gen, Ganesh has been meeting me quite often, but I try to learn from all these guys. So that is the other one, the NMICP systems.
दरम्यान मराठी, मुंबई आणि महाराष्ट्राचा अपमान आणि हिणवण्याची एकही संधी भाजप आणि भाजपचे नेते सोडत नाहीत. या भाजपच्या केंद्रीय नेत्यांचे बूट चाटणारे अमित साटम आणि आशिष शेलार कुठल्या बिळात लपले आहेत, असा सवाल मनसे नेते गजानन काळे यांनी केलाय. त्याचबरोबर भाजपने याबाबत माफी मागावी अशी मागणीही त्यांनी केली. दरम्यान आपण बघतोय की आता गजानन काळे आक्रमक झालेले आहेत. जितेंद्र सिंग यांच्या वक्तव्यानंतर मनसेनं त्यांना थेट इशारा दिलेला आहे आणि Mumbai चा अपमान करण्याची संधी भाजप आणि भाजपचे नेते अजिबात सोडत नाहीत. आता साटम आणि शेलार कुठल्या बिळात लपले आहेत, असा सवाल मनसेच्या गजानन काळे यांनी उपस्थित केलेला आहे. आपण नुकतंच हे वक्तव्य बघितलेलं आहे.
मराठी, मुंबई आणि महाराष्ट्र याचा अपमान करण्याची आणि यांना हिणवण्याची एकही संधी भारतीय जनता पक्षाचे नेते सोडत नाहीत. या केंद्रीय भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचे बूट चाटणारे अमित साटम आणि आशिष शेलार आपण कुठल्या बिळात लपून बसलेला आहात? या वंदनीय बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळाजवळ या, पश्चाताप करा, नाक घासा आणि माफी मागा. या पद्धतीचं विधान करून मराठी माणसाच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम आपल्या नेत्यांनी केलंय. आहे का हिंमत आशिष शेलार आणि अमित साटमांमध्ये की आपल्या नेत्याचा जाहीर निषेध?